हे बघा मित्रांनो, आंब्याची झाडं, पेरूची झाडं, जांभळ, नारळ. हा बघा सोलर, ही बघा विहीर, दोन मोटर आहे, सोलरचं पाईप आहे, हा लाईट वाच पाईप आहे. आता सोलर बंद करून लाईट चालू नियोजन आहे. हा ऊस नदीच्या पाण्याने वाहून केलेला आहे. हे बघा ग्रामीण भागातील पांडव देवळ येथील. या लाईव्ह आहे मित्रांनो, ग्रामीण भागातील अस्सल जीवन असते दाखवतो तुम्हाला मी. आता मला काही खाली यायची गरज नव्हती, फक्त आणि फक्त मी विहिरीचं पाणी आता रात्रभर सोळा तास बघण्यासाठी आलो होतो. साडेसहापर्यंत थांबायचं आहे मला. तर ट्रॅक्टर आहे. हा बघा ऊस किती उंच आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऊस बघा लाईव्ह या. लवकरच वन के सेलिब्रेशन होणार आहे. नऊशे सबस्क्राईब झाले आहेत मित्रांनो माझे. हे बघा ग्रामीण भागातील जायची वाट फार अडचण होती, पण हे नीट केले मी आता काल.
लवकरच वन के सेलिब्रेशन होईल. माझा अंदाज आहे पडल्या रविवारपर्यंत वन के होतील. भेटूच. चप्पल पण आहे. हा बघा ऊस. नमस्कार शेतकरी मित्रांनो, लावूया. शेतकरी असाल तर सबस्क्राईब करूनच पुढे जा, टाळू नका. भरपूर फायदे होतील तुम्हाला माझ्या चॅनलवरून. हा बघा ऊस, सहा एकर आहे माझं, एक ते झिरो दोन ऊस टोटल. सबस्क्राईब करूनच पुढे जा मित्रांनो, पूर्ण बघा. हा बघा, कालच गहू पेरलेला आहे. गहू पेरणी झालेली आहे. हा बघा, गव्हाचे वाफे असे कांद्याच्या म्हणजे कांद्याच्या सरी यंत्राने हा गहू पेरलेला आहे. याचा फायदा काय होतो की याच्यामुळे आपल्याला मित्रांनो पाणी द्यायचं वाफ्यासहित निघून जाते. हे बघा, सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईव्ह या पटापट. चला, मी आपला ज्योतिर्लिंग कृषी केंद्र मालक तुमच्या भेटीला आलो आहे. कोणतेही फालतू व्हिडिओ नसतील माझ्या चॅनलवर मित्रांनो. हा बघा ऊस एक ते झिरो दोन. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला ज्योतिर्लिंग कृषी केंद्र मालक. हा बघा ऊस, हा पण ऊस आहे आपलाच आहे, हा पण आपलाच आहे. त्या ऊसाला पाणी द्यायचं आहे. बाकी पाऊस पडल्यानंतर हा एक तुकडा राहिलेला आहे, तसंच अजून पाणी देता आला नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा ऊसाची उंची.
इकडे पण गहूच पेरलेला आहे. हे बघा गहू तिकडं सहा एकर आपला ऊस आहे सगळा. एक तुझ्यावरून हरट आहे मित्रांनो. माझ्या चॅनलवर कोणतीही फालतू माहिती येणार नाही, तुम्ही सबस्क्राईब करूनच पुढे जावा मित्रांनो. हा बघा गहू असा का पेरला आहे मित्रांनो? या कांदा सर यंत्राने पेरला आहे. का पेरला आहे? कारण याच्यामुळे शेतकरी मित्रांना पाणी देण्यासाठी काही अडचण येत नाही. पण आमचे रान काळं असल्यामुळे तुषार सिंचनच पाणी देणार आहे. पुढे कांद्याला तुषार सिंचन चालू आहे, त्याचं पण व्हिडिओमध्ये येणार आहे. मित्रांनो, फालतू मुलींच्या लाईव्हला तुम्ही आता पण शेतकऱ्यांच्या माहितीचा साठी तुम्ही लाईव्ह येत नाही, हे अत्यंत देशाला काळीमा फासणारी घटना आहे. रात्री मी कधीतरी बघत असतो, काही मुली फक्त आणि फक्त मेकअप करून लाईव्ह येतात, त्याला सर्वजण लाईव्ह लाईक करीत जातात. पण शेतकरी मित्राला कोणीही लाईव्ह कमी प्रमाणात सबस्क्राईब पण करून करत नाही. फायद्याची माहिती असताना सर्व लाडक्या बहीण योजना, पीक विमा योजना, नमो किसान योजना, पी एम किसान योजना, सरकारी अनुदान, शेतीची फवारणीचे संपूर्ण व्हिडिओ, बियाण्यांची निवड, खतांचे डोस, कुलदैवतांचे दर्शन, सर्वच म्हणजे शेती असू द्या, वैयक्तिकमध्ये जे आर म्हणजे महाराष्ट्र सरकारचे जे आर फायद्याचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर असतील. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करूनच पुढे जा. तुमचा एक सबस्क्रायबर माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही दिले एक सबस्क्रायबर मला दहा व्हिडिओ पण ताकद देईल. तुम्ही केलेला एक सबस्क्राईबला मी तुमचा एक सबस्क्रायबर अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. हे बघा, तुषार सिंचन चालू आहे. आत्ताच वरती तुषार सिंचन पाणी दिल्यामुळे एकच पाईप काढून आणलेला आहे.
हे बघा, तुषार सिंचन हे वाफा पद्धतीने पाणी द्यायला चालू तोट्यावर. मित्रांनो, हा कांदा बघा, आपलाच आहे संपूर्ण कांदा. स्वतः कृषी केंद्र पण आहे माझे. हा कांदा, हा ऊस बघा, एका जागेवर सव्वा दोन एकर ऊस आहे. आता टोटल दोन दोन एकरचे तुकडे आहेत, सहा एकर ऊस आहे. धन्यवाद.